आज आपण शिराळ्यामध्ये आहोत. या ठिकाणी अ, पृथ्वीसिंग बाबा नाईक यांचे अ, नगराध्यक्ष पदासाठीची माळ जी आहे ती त्यांच्या गळ्यात पडलेली आहे आणि या पद्धतीने अ, त्यांचा हा जो ऐतिहासिक विजय झाला आहे, एकनाथ शिंदे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा हा विजय आहे आणि अ, त्याचबरोबर युतीचे जवळपास अकरा नगरसेवक इथे निवडून आलेले आहेत. याबद्दल अ, बाबा आपण काय सांगाल?
खरं तर प्रथमतः सर्व मी शिराळेवासियांना, सर्व मतदार बंधूंना मी धन्यवाद देतो. आणि सांगायला गेलं तर अर्ज भरण्याच्या प्रक्रियेपासूनच सुरुवातीपासून हे युतीचं वातावरण वाढतच गेलं. जी ह्या इलेक्शनला जी टर्निंग पॉईंट ठरला तो एक लोकांच्यात वातावरण झालं की आपल्याला बदल करायचा, कारण लोक बऱ्याच वर्षापासून जे सत्ताधारी होते त्यांच्यापासून कंटाळलेली, त्यांचा कारभार बघून कंटाळलेली, त्यामुळे काहीतरी बदलाची भूमिका घेण्यासाठी यावेळी लोकांनी हा कल खरं तर विकासाच्या बाजूनं दिलेला आहे. नवीन उमेद असणाऱ्या चेहरा चेहऱ्यांना यावेळी लोकांनी शुभाशीर्वाद प्रेम या ठिकाणी दिलेलं आपल्याला दिसते. सगळे जर आपण उमेदवार बघितले, आपले अकराच्या अकरा उमेदवार हे तरुण आहेत, तडफदार आहेत आणि त्यांची इच्छा आहे काम करण्याची आहे. त्यामुळं चांगल्या चेहऱ्यांना यावेळी शिराळकरांना आशीर्वाद दिलेत आणि जे आपण जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी, ज्या काही आश्वासनं इलेक्शनला आपण दिलेत लोकांना, ते आपण येणाऱ्या पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचा आपण निर्धार घेतलेला आहे.
अ, शिराळकर वासियांसाठी देखील हा एक ऐतिहासिक अ, विजय, त्याचप्रमाणे एक सत्तेतला टर्निंग पॉइंट म्हणून बघितलं जात आहे. तर यासाठी शिराळकर वासियांसाठी आपलं वेगळं विकासाचं काय धोरण असेल?
शिराळ्याचं जर विकासाचं धोरण आमचं सांगायला गेलं तर पहिला शिराळ्याची नगरपंचायतची इमारत आहे, पाण्याचा प्रश्न आहे, युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे, या ठिकाणी लाईटचा प्रश्न आहे, या ठिकाणी कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न आहे, या ठिकाणी महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. भरपूर या शिराळ्यात जर आपण बघायला गेलं तर सगळ्या गोष्टीपासून बरीच वर्ष झालं शिराळा वंचित आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी परत चांगल्या पद्धतीने नगरपंचायतच्या माध्यमातून सगळ्या सुविधा चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी देण्याचा आपण नियोजन आता येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
अ, धन्यवाद. या ठिकाणी आपण अ, पृथ्वीसिंग बाबा नाईक यांच्यासोबत जोडले गेलेलो हो- होतो. आमच्या सर्व न्यूज टीमकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.